नमस्ते. आज आपण प्रभाग क्रमांक नऊ मध्ये आलो असून एक हरहुन्नरी असं व्यक्तिमत्व काही दिवसापूर्वी माझ्या परिचयात आलं आणि त्या व्यक्तीची मनापासून असं वाटलं की या व्यक्तिमत्वाचं जे आध्यात्मिक, राजकारण, समाजकारण या तिन्ही अँगलमध्ये जे फिट बसलं जातंय अशा व्यक्तिमत्वाची प्रतिक्रिया घेणं आजच्या काळाची गरज आहे. म्हणून सुहास पाटील यांची आपण खास प्रतिक्रिया घेतोय आणि ती प्रतिक्रिया नक्कीच मला खात्री आहे की सर्वांसाठी मौल्यवान ठरणार आहे. ते प्रत्यक्षात प्रभाग क्रमांक नऊ मध्ये राहतात, पण आजूबाजूच्या सर्व एरियामधील बरीच माहिती ती त्यांच्याजवळ त्यांच्या अनुभवानुसार साठवून ठेवलेली आहे. अशा व्यक्तिमत्वाची आज आपण प्रतिक्रिया घेत आहोत. तर नमस्ते, तुमच्या मते नगरसेवक हा कसा असावा?
नमस्ते. नगरसेवक हा सर्वसामान्यपणे पोचणारा असावा. वैयक्तिक कामापेक्षा प्रभागात प्रभागाचं काम एखादं जोमानं करावं. लाईट, गटर्स, रोड यांना प्रथम प्राधान्य द्यावे आणि बऱ्यापैकी संपर्क प्रत्येक भागात त्या नगरसेवकाचा असावा. महिन्यातून, दोन महिन्यातून, तीन महिन्यातून तरी एक संपर्क असावा. लोकमत चांगलं असावं.
आता तुम्हाला तिन्ही अँगलमधले बरंच ज्ञान आहे. आम्ही जसं पूर्वी तुमची काही बैठकीमध्ये जसं माहिती घेतलेली आहे, तर तुम्हाला सराउंडिंग आध्यात्मिक साईबाबांचं मंदिर आहे तुमच्याकडं, सामाजिक क्षेत्रातलं ज्ञान आहे, राजकीय क्षेत्रातलं ज्ञान आहे.
हो, अगदी बरोबर.
तर म्हणून माझा एक प्रश्न आहे प्रतिनिधी म्हणून, चॅनलचा एक माध्यमाचा म्हणून, की हे मोठे मोठे एवढे जे प्रभाग झाले त्याचे दुष्परिणाम आणि चांगले परिणाम काय होतील?
कारण ह्या आपल्या Kolhapur महानगरपालिकेमध्ये प्रथमच चार प्रभागाचा चार प्रभाग एकत्र मिळून एक प्रभाग झालेला आहे. त्यामुळे कसं आहे, पहिल्यांदाच Kolhapur महानगरपालिकेत मतदार राजाचा सुद्धा थोडासा विचलितपणा, गोंधळपणा होणार आहे. मतदान कुणाला करायचं काय नाही, हा एक पहिला प्रकार. आणि पूर्वीच्या आमच्या उमेदवारांना सवय आहे, माझा प्रभाग दोन हजार, तीन हजार, पंधराशेत निवडून येतो, दोन हजार निवडून येतो. त्या त्याही उमेदवाराला थोडंसं धावपळीचं होणार आहे, इकडे जाऊ का तिकडे जाऊ का. आणि आता युती असल्यामुळे चौघांनी मिळून एकत्र येऊन प्रचार करणं हे फार गरजेचं आहे.
तसं घडेल का?
आता उमेदवार युती होणार का नाही, भाजप, shivsena, घड्याळ, राष्ट्रवादी ही युती होणार, त्यात उमेदवार कोणाला देणार. आता कसं आलंय ह्या भागात की प्रत्येकाने तयारी केलेली आहे एक प्रभाग म्हणून. आज तुम्ही प्रभागातून तयारी केल्या, मी प्रभागातून तयारी केल्या, आणि समजा काही चान्स तुम्हाला मिळाली, मला नाही मिळाली, मी शांत पक्षाचा आदेश डावलून जर समजा उभारलं तर तुम्हाला फटका बसू शकतो तो एकाच पक्षाचा, पण पक्ष तर एकालाच उमेदवार देणार आहे. त्यामुळे आता बरेचसेच अजून उलतापालथीत होणार आहेत. अजून आरक्षण जाहीर झालेलं नाही. आरक्षण जाहीर झाल्यानंतर त्यावर तुम्हाला कुठल्या भागात सीट देणार, काय लेडीज, जनरल, ओबीसी, अजून बरीचशीच ही सुरुवात आहे.
म्हणजे एका कार्यकर्त्याला कुठल्या तरी न्याय मिळणार आहे आणि एका कार्यकर्त्यावर याच्यामुळंच
आता अन्याय होणार आहे, पण दोघांनी तयारी केलेली आहे ना.
म्हणजे एकंदरीत तुमच्या चर्चेतून याच्यातच म्हणजे एक वादंगाचा ठिणगी पडू शकते असं म्हणायचं आहे.
हा, अगदी बरोबर.
बरं, हा झाला राजकीय अँगल. पण सामाजिक दृष्टिकोनातून जो विकास विकासाचा मुद्दा आहे ते हे मोठे मोठे प्रभाग केल्यामुळं किंवा अनेक प्रभाग जोडून एकत्र एक प्रभाग केल्यामुळं त्याचे काय परिणाम होतील?
आता प्रभाग मोठमोठे असल्यामुळून प्रॅक्टिस कुणालाच नाही, कुठल्याच उमेदवाराला नाही. ह्या म्हणजे Kolhapur महानगरपालिकेत कुठल्याच बाबा म्हणजे माझा ह्या चार प्रभागात संपर्क आहे, संपर्क असला त्या लोकांनी तिथलं आपलं एक्सपेक्ट केलं पाहिजे ना. समजा आता मी उमेदवार आहे समजा असेल इथला, तर मला फुल ऍक्सेप्ट करायला पाहिजे, मला ओळखायला पाहिजे, किंवा तिथल्या लोकांना तिथला उमेदवार इथल्या लोकांना ओळखायला पाहिजे.
मग हे हे करण्यामागचं काय उद्देश असावा की हे बाबा पहिलं जे चालत होतं, म्हणजे नागरिकाच्या दृष्टिकोनातून मी तुम्हाला तो प्रश्न केला होता की एक प्रभाग असल्यामुळं काही नागरिकांनी मला बोलून पण दाखवले, एक प्रभाग असल्यामुळं ते काम करणं नगरसेवकांना पण सोपं जात होतं आणि नागरिकांना त्यांच्याशी हक्कानं भांडण्याचा बी अधिकार मोठा पोचत होता.
अगदी बरोबर, अगदी बरोबर,
आता हे अशा पद्धतीचं एक गुंतागुंत तयार झालेली आहे की हे वेगवेगळे प्रभाग असल्यामुळं मी जेवढे ग्राउंड रिपोर्ट घेतले त्यामध्ये प्रत्येकजण स्थानिक ज्या क्षेत्रातला जो व्यक्ती आहे, कोणताही असेल व्यक्ती, त्याचंच ते नाव घेतलं जातं.
अगदी बरोबर.
मग याच्यामुळं ज्याच्या प्रभागात ज्याचं ज्याचं काम आहे किंवा जो व्यक्ती ज्यांना आवडतो त्याचंच नाव घेतलं जाते. मग तो व्यक्ती समजा आता माझा जर प्रभाग, आपण ह्या प्रभाग नऊचा विषय घेतला तर प्रभाग क्रमांक तुमचा जो आहे हा प्रभाग क्रमांक नऊ आहे ना, मग याच्यामध्ये चार प्रभाग जोडले गेलेत.
नऊ, अगदी बरोबर. चार प्रभाग,
मग आपण दररोज प्रभाग क्रमांक असं वेगवेगळे चार धरले तर जिथं जो काम केला आहे तोच व्यक्ती तिथं नाव घेतलं जातं.
अगदी बरोबर.
मग तो चारीपर्यंत पोहोचणार का? आणि जर नाही पोहोचला तर न्याय नेमकं कुणाला मिळणार?
आता हे कसं आहे, मतदार राजांना पण सवय लागलेली आहे. मतदार राजांना एकाच वॉर्ड वॉर्डापुरतं आपलं मतदान करणे, काही ठराविक जे काय असेल रक्कम घेणे. आणि आता ते नेत्यांना सुद्धा अवघड आहे, चारी वॉर्डात कुठं कुठं पर्यंत पोहोचवणार आणि कुणा कुणाला देत, हा पहिला प्रश्न आहे ना. आणि मतदार राजा आता तयारीतच आहे, चला इलेक्शन लागल्या.
नाही, पण ते राजकीय पक्षांनी जे हे म्हणजे वास्तविकरित्या हे भाजपनच, भाजप किंवा भाजप म्हणण्यापेक्षा म्हणजे सत्तेत जे आहे पक्ष त्यांनी हे फॉर्म्युला आणलाय असं म्हटलं जातंय ना.
त्यांचा काय उद्देश असावा? का विरोधी पक्षाला त्याची संमती आहे, म्हणजे congress असेल, शरद पवार पक्ष असेल,
नाही तर सगळ्यांची सगळ्यांची संमती असल्याशिवाय होणारच नाही. संमती नसते तर झालंच नसतं, थांबलं असतं. याचा अर्थ सगळ्यांची सगळ्यांना संमती आहे ना, चला. नाही मग थांबलं, हे झालंच नसतं ना. वॉर्ड विरोध केला असता तर वॉर्ड झालं नसतं. याचाच अर्थ तुमची संमती आहे.
मग ह्याच्या मागं आता तुम्ही राजकीय क्षेत्रातला पण बराच अनुभव, ह्याच्या मागं काय हेतू असावा असं तुम्हाला वाटतंय त्यांचा?
हेतू असं काय, हेतू असं सांगण्यापेक्षा बाबा जे आता ह्या मध्य सिंगल ह्याच्यात वॉर्डमध्ये जो पैशाचा देवाणघेवाण खेळ होतो तो थांबला जाईल. चारी वॉर्डात कुठं कुठं पोहोचणार हा पण एक मुद्दा आहे.
म्हणजे तो एक सकारात्मक उद्देश असतो.
हा
पण याच्याबरोबर मी आणखी एका मुलाखतीमध्ये हा मुद्दा घेतला होता की जर प्रभाग क्रमांक हे जे चार असतील त्यामधले एका टोकाच्या नागरिकाला समस्या असेल पण तो त्याच्या फेवरमध्ये नसेल, म्हणजे त्याला वाटतं की आज तुम्ही आता इथं बसलाय साने गुरुजीमध्ये, तर इथं तुम्ही निवडून आला समजून चालूया, पण तुम्ही माझ्या फेवरचे नाहीत, म्हणजे माझं काम तुम्ही करू शकताय असं मला वाटत नाही, पण त्या टोकाचा उमेदवार आहे, गंगा लॉन साईडच्या तिकडच्या फुलेवाडी साईडचा आहे, तो उमेदवार माझं काम करू शकतोय असं वाटलं आणि मी राहणारा रहिवासी इथला आहे, साने गुरुजीतला आहे, मी जर त्याच्याकडे गेलो तर तो माझं काम करेल का?
अगदी.
का म्हणेल तुमच्याकडे बोट दाखवेल?
हे कसं आहे, ज्याच्या ज्या संबंधावर होणार आहे, ज्याच्या जे रिलेशन, समजा आता माझं रिलेशन त्या भागात असेल उदाहरण, तर त्या उमेदवाराचं रिलेशन त्या भागात चांगलं असेल, ते लोकांची कामं करत असेल, न विचारतं बाबा हा कुठून आलाय काय नाही, हा, काय काम आहे तुमचं, अमुक अमुक काय काम आहे तुमचं, ते लोक त्यांना एक्सपेक्ट करणार, मतदान करणारच.
म्हणजे होऊ शकतं.
होऊ शकते.
पण मला वैयक्तिक मला याच्यामध्ये असं हे थोडंसं गुंतागुंतीचं झालंय असं वाटतं मला. कारण जसं आम्ही कुठल्या तुम्ही जे साने गुरुजी प्रभागात राहत होता तिथला स्थानिक जो नगरसेवक असायचा त्याच्यापाशी जायचं, त्याच्यापाशी काम होईल न होईल पण हक्काने जाऊन भांडता येत होतं. आज हे चार चार म्हणजे ॲक्च्युली कुणासाठी कुणाबरोबर भांडायचं, म्हणजे आपल्या कामासाठी, विकासासाठी, हा थोडा गुंतागुंतीचा प्रश्न होईल.
नाही हे हे आता तो कसा आहे, प्रथमच हे आपल्या हे Kolhapur महानगरपालिका आल्यानंतर आता ती इलेक्शन लागल्यानंतर किती उमेदवार येतात, काय येतात, आपल्या इथलं पडलेले उमेदवार परत ते आपल्या मतदार राज्याला आपल्या आपल्या भागातल्या किती सहकार्य करतात, लक्षात आलं का? चार पैकी समजा दोन आले, दोन पडले, तर ते पडलेल्या उमेदवारांच्याकडे परत नागरिक गेल्यानंतर त्या उमेदवारांना सुद्धा तिथे पण त्यांना पोहोचवलं पाहिजे, बाबा हे आपल्या भागातले आहेत, मी पडलेलो असलो तरी आपल्यासाठी राबलेले आहेत, तर जे काम केलं पाहिजे हे त्याचंही तेवढंच काम आहे. इलेक्शन आली झाली गेली चालणार नाही. <laughs>
म्हणजे तू म्हणजे तुम्ही जसं मगाशी म्हटला आध्यात्मिक अँगल लावून हा थोडासा विषय भाग्याचा पण ठरू शकतो.
हा थोडं पेरलं पण पाहिजे, पेरल्याशिवाय उगवणार पण नाही.
<laughs> पेरले तर पाहिलंच हो.
म्हणजे म्हणजे हा निवडून येणं हा एक पार्ट भाग्याचं सुद्धा राहणार आहे, त्याला म्हणजे आध्यात्मिक जोड सुद्धा लावायला गरजेचं.
अगदी बरोबर आहे, अगदी बरोबर आहे.
आता आपण ह्याच्या अँगलमधून जाताना थोडासा आमच्या प्रेक्षकांना आध्यात्मिक अँगल पण दाखवला पाहिजे. तर या आध्यात्मिक क्षेत्राकडे तुम्ही कसं वळला?
एकोणीसशे सत्याऐंशी ते अठ्ठ्याऐंशीला इथं कोळशाची आपली वकार होती आमची, आणि ही आमच्या आजोबांची रूम होती छोटीशी. तर आमची सगळी शिर्डीला निघालेली, शिर्डी वगैरे आठ दिवस तीर्थक्षेत्राला. आणि मी दडून बसलो होतो, मी जाणार नाही, मी जाणार नाही. आणि त्याला गाडी मोठी लक्झरी होती आणि ती गाडी आठ वाजता येणार होती रात्री, ती आलीच नाही. दुसऱ्या दिवशी आली. मी संध्या म्हटलं गेलीत म्हणून मी आलो. तर घरात सगळीच होती, सगळीच इथं झोपायला, कळंब्यातली वगैरे लोक सगळी, त्यावेळेला चाळीस लोकांची. आणि वडिलांनी मला त्या गाडीतून आणलं. मला शिर्डीला एकोणीसशे ब्याऐंशीला गेल्यानंतर मला ते आवड लागली. तिथे कॅशेट आणली, आमच्या घरी टेप आणलेला, ती साईबाबांची कॅशेट ऐकल्यानंतर ती ओढ लागली. तसं मला या भक्तीत गेलो. आणि मग काय करायचं, दहावी झाल्यानंतर मी क्रिकेट स्पर्धा भरवल्या. माझ्याकडे अजून ते फोटो आहेत, अजून सुद्धा फोटो आहेत, एकोणीसशे नव्वदचे फोटो आहेत माझ्याकडे. एकोणीसशे नव्वदला दहावी झाल्यानंतर मी एक्क्याण्णव ब्याण्णवला क्रिकेट स्पर्धा भरवल्या, साई चषक, त्याला एकशे एकावन्न रुपये बक्षीस दिलं. म्हणजे मला अजून आठवते, बाबर लोहार ए वन गॅरेज, त्यांनी मला एकशे एकावन्न दिले आणि संजय सावंत त्यांनी एकशे एक रुपये वर्गणी अशी दिलेली आणि ते मी अं, बक्षीस लावलेले. म्हणजे असं करायचे. विक्रम जरग नगरसेवक त्यावेळेला यायचे, बाळासाहेब साळुंके नगरसेवक यायचे, रामदास भाले यायचे. म्हणजे असं अं, ते कार्यक्रम साई चषक. मग मी प्रदर्शन भरवलं, काष्ट शिल्पकार साई प्रदर्शन, असे ते त्यांच्यावर भक्ती वाढत वाढत गेली. मग आपण साईचं नाव घेतलं की आपलं यश मिळते, साईचं नाव घेतलं की, आणि ते करत करत त्यात म्हणजे अध्यात्मकमध्ये घुसलो.
पण आता हे मी बघितलं, हे मंदिर बघितलं, मी कॅमेरामॅनना सांगेन की थोडंसं कॅमेऱ्यातनं ते आपल्याला दाखवायला हवं आहे. तर हे मंदिर बघितलं तर त्याची पूजा अर्चा करणं म्हणजे मला वाटतं याच्यात साधारणतः बराच वेळ जाऊ शकतो.
रोज वाचन असेल तर अडीच तास.
हां, मग हे संसाराचा गाडा ओढता ओढता ही आध्यात्मिक धा जी आहे ते कशी जपताय तुम्ही?
नाही कसं झालं, एकोणीसशे अठ्ठ्याण्णव लग्न झालं. लग्न झाल्यानंतर एक मुलगी एक मुलगा झाला. आज मुलगी माझी मध्यंतरी थोडंसं असते, परमेश्वर असते आपल्याला, तर आपण मनुष्य साधा मनुष्य आहे. आणि त्या अध्यात्मामध्ये आवड आवड करत मुलगा मुलगी बी ए मेकॅनिकल झाली, पण फर्स्ट क्लास आली, ती आता जॉबला आहे पुण्यात. मुलगा पण बी कॉम झाला, तो पण पुण्यात जॉबला आहे. तो पण जरा मध्यंतरी या काळात थोडासा इकडे तिकडे होता, पण आता ह्या भक्तीमुळे मी तरलो गेलो.
आणि एक सगळ्यात मोठी मला आवड आहे, कारण की पूजा केल्याशिवाय मला ते म्हणजे सकाळी मग कामाला सुरुवातच आळस येते, पूजा झाली की जरा आनंद वाटतोय.
म्हणजे हे तुम्हाला एक प्रकारचं आध्यात्मिक व्यसनच लागले म्हणायला काय हरकत
हा ते व्यसन की पूजा केली की मग मला बाहेर पडायला जरा आनंद वाटतोय, नाही पूजा आली कसं तर म्हणजे हे होतंय. आणि सगळ्या सांगण्यात येतं की प्रसाद आपण एक पंचवीस वर्षे सलग घेतला कंटिन्यू. कोरोनाच्या काळात फक्त आपण प्रसाद बंद केला, बंद केला म्हणजे मोठ्या प्रमाणात बंद केला आणि छोट्या प्रमाणात सुरू केला. म्हणजे आता प्रसाद काय बंद केलेला नाही आजपर्यंत, फक्त आता शंभर दीडशे लोक आतल्या आत घालतो, कारण का माझं मला पण खटकायला बाहेर प्रसाद घालणे म्हणजे गरजू लोकांना मिळायचं नाही, आमचाच दिखावदारपणा.
नाही.
आम्ही सुद्धा पूजा बिजा करू, आलेले मोठे कोण मोठी लोक आली त्यांना जेवायला वाढा, गोरगरीब होती त्याला नाही थांब जरा साहेब बसणार, म्हणजे आम्हाला ती चूक आम्हाला जाणून दिली बाबांनी.
हम्म. हम्म.
आम्ही आपल्या घरातल्या घरात शंभर दोनशे लोकांचा स्वखर्चाने करतो,
शंभर दोनशे लोक म्हणजे सुद्धा तो थोडा म्हणजे थोडी लोकसंख्या नाही आहे. अन्नदान हे मोठं श्रेष्ठ दान आहे. तुम्ही प्रत्येक वर्षी शंभर दोनशे लोकांना करताय म्हणजे ते सुद्धा आत्ताच्या या कलियुगामध्ये फार महत्वाचं आहे.
म्हणजे आवडीन आवडीन करतो. आणि पूर्वी कसं एक मध्यंतरी एक पाच सहा वर्षापूर्वी आम्ही लोकांच्या काहीतरी घेत होतो, ते सुद्धा बंद केलं. आता तुम्ही साहेब आला बाबा मी त्याला डबा नको, मी साखर आम्हाला काही नको, तुम्ही फक्त प्रसाद दिल्या. आता परवा तिथे शेजारचे आले, बांधकाम चालू आहे, साहेब आम्ही साखर नको, फक्त प्रसाद दिल्या, माने काय तर घ्या, काही नको. कारण काय शंभर लोकांचं लोकांना जेवायला घालण्यात पण त्या साईबाबांनी मला दिलेलं आहे. सगळ्यात महत्वाचं म्हणजे मुलगी सर्व्हिसला आली चांगल्या ठिकाणी किर्लोस्कर कंपनीत, मुलगा पण आता बऱ्यापैकी जरा म्हणजे ओके मध्ये आहे, कारण ते आपल्याला समाधान. चार लोकांना घातलं तर काय म्हणतात ते, जे दहा गहू पेरलं तर एक पोतं पीक येते, पण ते पेरलं पाहिजे ना दहा गहू.
आता हे झालं सामाजिक, हे झालं आध्यात्मिक. मग तुम्ही राजकीय पद पण एक तुमच्याकडे आहे, त्या क्षेत्रात कसं काय गेलं?
तर लहानपणापासून मला ही आवड राजकीयची होती. दहावीच्या आधीपासून मला राजकीय आवड होती. म्हणजे फिरायचं, पूर्वी भिंती होत्या, भिंतीवर यायचं, अमुक अमुक विजय होणार, अमुक अमुक. मग आम्ही ते वीट घ्यायचे आणि विटेने लिहायचं भिंतीवर.
हां हां
भिंतीपूर्वी रंगवायचे राहायचे. मग टेन सेशन आपले आले, ते साहेबांनी ते बंद केलं, भिंती रंगवणे आणि ते नाव वगैरे लिहिणे, प्रचार वगैरे तो बंद केला.
हम्म, हम्म.
त्यानं मला त्याची आवड आवड मग असंच आपलं सामाजिक कार्य करत हे नगरसेवक वगैरे आम्हाला भिक्षेट पाटलांचा त्यावेळेला मी सत्कार केला. अजून माझ्याकडे फोटो आहे तो Kolhapur चे महापौर भिक्षे पाटील त्यांचा मी सत्कार केला होता इथे आमच्या कॉलनीने. म्हणजे अशी आवड होणारी म्हणून.
आता हे तुम्ही मगाशी पण एक विषय निघाला आपला, टी एन शेषन सारखा व्यक्ती पुन्हा या निवडणूक आयोग क्षेत्रामध्ये असणं गरजेचं आहे का?
अगदी बरोबर, अगदी असणं म्हणजे अत्यावश्यक आहे.
पण दुर्दैवानं तसं घडताना दिसत नाही. तुम्ही जे मगाशी म्हटला की एकच पोस्टर लावणं पाहिजे, व्यस्त अस्ताव्यस्त म्हणजे जे आता जे काय चाललेले आहे अवास्तव खर्च करणं हे उमेदवार असो आणखी कोणाला असो त्यांनाही ते अशक्य आहे.
अगदी बरोबर,
प्रत्येकालाच ते तेवढा खर्च म्हणा किंवा आणखी काय गोष्टी, पण ना इलाज असतो, काहीतरी सिद्ध करायचं आहे म्हटल्यानंतर ते करणं भाग पडतंय. पण यामुळं काही व्यक्तींचे आयुष्यसुद्धा बर्बाद झालेले आहे आर्थिक दृष्टिकोनातून, आणि आर्थिक दृष्टिकोनातून ते बर्बाद झाला की मानसिक दृष्टिकोनातून ते ऑटोमॅटिकली होतोय, खच्चीकरण होतात.
अगदी बरोबर, अगदी बरोबर, अगदी अगदी बरोबर.
मग हे सगळं करत असताना जे आपल्या केंद्र लेवलला असतील, राज्य लेवलला असतील, ते बरेच असे आपल्यासारखे आपण जे विचार करतोय तसे अनेक तज्ज्ञ पण काही मंडळी आहेत, त्यांच्याही ते लक्षात आलं असेल, पण ते सुधारणा का करू इच्छित नाही, ते उदासीनता का असावी?
का आता तो वरच्या लेवलचा प्रश्न आपण पण तिथे पर्यंत आपण म्हणजे आता हे जनतेने ठरवायचं आहे. ते पण काय शेवटला जनतेतून जोपर्यंत आवाज उठत नाही, मी एकटा ओरडून काय चालणार नाही, तुम्ही ओरडलं पाहिजे, त्यांनी ओरडलं पाहिजे. दहा जणांनी ओरडल्यानंतर जरासं कुठं आवाज येईल, शंभर जणांनी ओरडलं तर आवाज येईल. त्यांना जनतेचं काम आहे. आता कसं मी माझी पिशवी दुधाची टाकाय दारात, मग मी काय म्हणायचं तुम्ही साफ, प्रत्येकाने आपापल्या कचरे टाकायला पाहिजे, बाहेर दुधाची पिशवी जाणार नाही. मी एकट्यात दुधाची पिशवी आठ कचरे टाकून चालणार नाही. तुम्ही अपार्टमेंट दहा लोक तिन्ही पण टाकले पाहिजे, तुम्ही वरनं फेकताय वर. सांगण्यातच काय, आपण जनतेने पहिले सुधारलं पाहिजे.
आता आपण मी माझ्या परीनं आपण किंवा सगळे मिळून आपण जेव्हा प्रयत्न करतोय, कॅमेऱ्यासमोर मी जेव्हा म्हणतोय की पैसेवाला नको किंवा मतदारांनी जास्तीत जास्त पैशाचा ओघ थांबवला पाहिजे, कारण एका दिवशी किंवा एका निवडणुकीपूर्वी काही अल्प किंमत घेतली त्याच्यामुळे काय जीवनाचा सगळाच प्रश्न सुटत नाही.
अगदी बरोबर.
त्याच्यापेक्षा जो उमेदवार आहे, जे आमदार असतील, खासदार असतील किंवा आणखी काय असतील, त्यांच्याकडून समाजाचं हित कसं साधता येईल, विकास कसा साधता येईल किंवा त्याचबरोबर रोजगाराच्या निर्मिती कशा करता येईल, हा जर अँगल ठेवला तर अतिशय फायद्याचं ठरेल असं वाटतंय. तुम्हाला त्याच्यावरती काय म्हणायचं?
नाही, अगदी बरोबर. रोजगारच्या पेक्षा जे स्थानिक आता हे नगरसेवक आहेत, आपल्या ज्यावेळेला दारात मतदानासाठी येतात तर त्यांना सांगायचं, आता ग्रुप असतो प्रत्येक बाबा मंडळ असते, काही ग्रुप असतात, काय बा आपला हे बाबा एक दहा पंधरा वीस लोकांचा ग्रुप असतो, आपण त्यांना बोलून त्यांना बाबा या आमच्याच घरी या, चहा पाणी घ्या, तुमचं आम्हाला एक रुपया नाही, म्हणजे आपण सुद्धा जागृत होणं पाहिजे. साहेब आम्हाला एकही रुपया नको, पण आता हे चाल दारातून जाता सुद्धा येत नाही, तुम्ही आल्यानंतर तुमचा सत्कार करू, पण तेवढं रोड करा, पण आता आम्हाला तुमचा एक रुपया नको. त्यावेळेला आम्ही तुम्हाला आणि श्रीफळ देऊन तुमचा सगळं, फक्त आमचं काय काम आहे की प्रत्येक जर ग्रुपनं नागरिकांनी केलं ती सुद्धा देणार नाही आणि ती सुद्धा काम करतील.
आता आपण सुद्धा प्रत्यक्षात ज्या ज्या लोकांच्या मुलाखती घेतोय किंवा आपल्या माध्यमातून जे जे दर्शक दर्शक आपले बघतायत, आपला उद्देश काय आहे की याच्यामध्ये परिवर्तन झालं पाहिजे. चुका ह्या अनेक व्यक्तीकडून घडत असतात, पण त्याच्यात परि
नाही, परिवर्तन हे कसं आहे, आपण आपल्यापासून सुरुवात करायला पाहिजे, नागरिकांनी सुरुवात करायला पाहिजे हो, जनतेने.
म्हणूनच म्हणूनच माझा प्रयत्न आता मीडियाच्या माध्यमातून आपण करत असतोय आणि तशा प्रतिक्रिया घेत असताना ते जे व्यक्त होतात नागरिक, ते बोलताना इच्छा दाखवतात की बाबा हा ठीक आहे, हो विदाऊट पैशाची निवडणूक झाली पाहिजे, आपण पैसे नाही स्वीकारले पाहिजे. पण हीच गोष्ट जेव्हा आपण बोलतोय तेव्हा त्याच व्यक्तीकडून ज्यावेळी अशा पद्धतीचे काही प्रकार घडतील त्यावेळी तो नाकारेल का, का नुसतं बोलण्यापुरतंच ते गोष्ट राहील?
कसं ते ज्या त्या वेळेची ती परिस्थिती राहणार आहे, ज्या त्या वेळेची इलेक्शन झाल्यानंतर प्रचार कसा आहे, का आहे, पुढचा पक्ष, पुढचा उमेदवार, प्रत्येकाचे आता विचार वेगळे असणार, तुमचे विचार वेगळे असणार, माझे विचार वेगळे असणार. मी म्हणणार मला गटर नको, मला कुठं पाहिलंय, आमचं पाणी जाते. एक उदाहरण सांगतो, आम्ही पुण्याला राहायला असतोय, आम्ही कुठं असतोय, आम्हाला काय फायदा, द्या आमच्या आम्हाला. अशी पण काही लोक आहेत, तुम्ही ना मला एक रुपयाही नको.
पण या घटनेमुळे दर्शकांनी हे पण लक्षात ठेवणं गरजेचं आहे की बाबा पैशाचा उपयोग करून उमेदवार एखादा जर निवडून येत असेल तर त्यामुळे खरोखर सामाजिक कार्य करणारं जे व्यक्तिमत्व असते, ज्याला सामाजिक कार्य करण्याची जाणीव असते, असा व्यक्ती तो हरू शकतो म्हणजे, आणि अयोग्य व्यक्ती कदाचित निवडून येऊ शकतो. कदाचित म्हणतो मी की कारण एखाद्याकडे पैसेही आहेत आणि सामाजिक जाणीव आहे, तो निवडून येऊ आला पाहिजे.
अगदी बरोबर, अगदी बरोबर.
पण निव्वळच पैसा आहे पण त्याच्यात सामाजिक जाणीव नाही, व्यापारी बुद्धी जर वापरून तो इथं आला तर ती फार मोठी हानी होऊ शकते. याचं पण मतदारांनी किंवा नागरिकांनी जाणीव ठेवणे, विचार करणं पाहिजे.
मतदार मतदार राजांनी, नागरिकांनी त्याची म्हणजे दखल घेतली पाहिजे, विचार केला पाहिजे.
कारण आपण, तुम्ही म्हणा आम्ही म्हणा, आम्ही मीडियाच्या माध्यमाची जी लोकं आहोत, तुमच्यासारखी जी सामाजिक जाणीव असणारी व्यक्तिमत्व आहोत, आपला एवढा वेळ देऊन आपण जे बोलत असतोय, करत असतोय, त्यातून आपली तळमळ असते, इच्छा असते की चांगला व्यक्ती हा राजकारणात यावा. कारण त्याच्यामध्ये राजकारण हे सुद्धा दोधारी तलवार आहे. जसे एक व्यक्तिमत्व आहे की त्याचं आपण नाव अनेक वेळा घेतो, म्हणजे मी काय त्या व्यक्तीचा प्रसार करतो किंवा त्याची जाहिरात करतो असं नाही.
अगदी बरोबर.
सरदार साळुंके म्हणून एक व्यक्तिमत्व आहे.
अतिशय चांगलं आहे त्यांचं. मी आपलं तुमचे फेसबुकला वगैरे, युट्यूबला वगैरे सगळं बघतो मी, अतिशय परखडपणे म्हणजे चांगलं बोलतात आणि चांगलं सांगतात. आणि सगळ्यात म्हणजे कसं राहणीमान पण साधी आहे त्यांची, अतिशय सिंपल आहे राहणीमान पण चांगलं, साधी सिंपल आणि बोलणं प्रकट, म्हणजे असं काय, आणि कुणाशी म्हणजे काय कुणाला ते टोचून किंवा वगैरे असं काय बोलत नाही, जे सत्य आहे ते सांगतात.
हा हा बोलत ते सांगतात. पण जनतेने आता त्यांचं बोलणं कितपत मनावर घेतात, कारण ते स्पष्ट काय बोलतात की एखादा व्यक्ती म्हणजे नगरसेवक असो, आमदार असो, तो जर अनेक पैसे खर्च करून जर निवडून आला तर त्याचे पैसे काढण्यासाठी तो काम करणार आहे.
मग जनतेने जर पैसे नाही घेतले, म्हणजे मला मला काय म्हणायचं आहे, त्या नगरसेवकांना किंवा त्या उमेदवारांना बाबा त्या कॉलनीतल्या लोकांनी जर सहकार्य केले आणि नाही केले तर आपण आंदोलन करू शकतोय. म्हणजे जनतेकडे ती धमक होईल, बाबा साहेब आम्ही तुम्हाला एक रुपयाही न खाता पिता केलेला आहे, आमच्या भागापुरतं तरी रस्ता करा, ही जनतेला हक्क आहे आणि तो करणारच नगरसेवक, म्हणजे तेवढी जाणीव राखणार तो.
म्हणजे तो हा तुमच्या बोलण्यातून आणखी एक मुद्दा बाहेर आला की आपण एखाद्याच्या मिंद्यात पाच पन्नास रुपयासाठी न जाता त्याच्याकडे जर निस्वार्थपणे काम केला तर त्याला हक्कानं आपण म्हणजे एक वेगळ्या पद्धतीनं त्यांच्याकडे काम,
तुम्ही शंभर रुपयाचं मागितलं तर तो पन्नास रुपयाचं काम करणार, हे गॅरंटी आहे. कारण थोडंसं काहीतरी मनाला असतेच ना. बस पन्नास शंभर लोक पन्नास लोक कॉलनीतले येतात, मला काम सांगतात, पन्नास लोकांनी माझ्याकडे चहाची अपेक्षा केली नाही आणि आज आपल्याकडे काय रस्ता मागायला आलेत, आपल्याला काय गटर मागायला आलेत, आपल्याला काय कुठं ज्वारी आणि गहू मागत नाहीत, तर त्याला पण थोडंसं मनाला वाटून करणार ना.
म्हणजे वैयक्तिकरित्या तुम्हालाही वाटतं का ही निवडणूक स्वच्छ पारदर्शी व्हावी?
होय, अगदी बरोबर, अगदी बरोबर,
तर हे होते सुहास पाटील. त्यांचा आपण आध्यात्मिक प्रवासाचा तर आत्ताचा वेळ असताना, पूजापाठचा वेळ असताना आणि दसऱ्याचा दिवस असताना आपण त्यांच्याकडे आलो, त्यांचा वेळात वेळ घेतला आणि एक चांगली मुलाखत घेतली. असं जर आपल्याला वाटत असेल तर यावरती प्रतिक्रिया नक्की द्या. ज्या ज्या मुलाखती घेण्यामागचा माझा जो उद्देश असतो की जनतेपर्यंत एक चांगला संदेश पोहोचवण्याचा प्रयत्न असतो, यामध्ये मी स्वतः सुद्धा परिपूर्ण आहे असं म्हणणार नाही, पण आपल्याला जेवढं समजतं, जेवढं देता येईल ते चुकीचं असेल ते टाकून द्या आणि बरोबर असेल ते घ्या.
अगदी बरोबर.
पण प्रत्येक मुलाखतीमध्ये मला कुणालाही, कुठल्या पक्षाला, कुठल्या व्यक्तीला दुखवण्याचा हेतू नसतो. तर एक परिवर्तन घडावं, जे प्रत्येक ठिकाणी ओरड होती की बाबा हा अशा पद्धतीने चालतं, हे अशा पद्धतीने चालतं, ते न करता जसं पाटील साहेब म्हणाले की ही जागृती मतदारच करू शकतो, परिवर्तन मतदारच करू शकतो, म्हणून ही निवडणूक पारदर्शी व्हावी, कोणाचं देणं घेणं न करता विकासाच्या गोष्टीवर आधारित व्हावी, यासाठी आपला हा सगळा खटाटोप आहे. हे समजून जनतेनं आपल्या चॅनललाही मदत करावी आणि अशा स्पष्ट व्यक्ती, सुहास पाटील सारख्या व्यक्ती आहेत, अनेक व्यक्ती आहेत, हे एक उदाहरण आहे. अशा व्यक्तींचं जे वक्तृत्व आहे ते जाणून, त्यांची तळमळ जाणून यातमध्ये बदल व्हावा हीच विनंती आहे. धन्यवाद सर.
धन्यवाद.